हा, तुम्ही का पैसे घेता का लोकांकडून? हा, पैसे घेतात का? हा, बरोबर आहे का नाही? पैसे घेतात का तुम्ही? पैसे घेता का? हा, पैसे खाता का तुम्ही? पैसे खाता का तुम्ही? हा, मग माझे मुलं बाहेरून येतात, माझा स्वतःचा मुलगा तीन मार्कांनी चालला. हा.
जालना येथे एस आर पी एफ पोलीस भरती प्रक्रियेमध्ये उडाला गोंधळ. भरती प्रक्रिया पुन्हा राबवण्याची उमेदवारांनी केली मागणी. एस आर पी एफ भरतीला आलेल्या उमेदवारांना डांबून ठेवल्याचा आरोप. सहा तासापासून भरती प्रक्रिया पडली बंद. एस आर पी एफ भरती प्रक्रियेत भ्रष्टाचार झाल्याचा उमेदवारांचा आरोप. जेवायलाही सोडत नसल्यानं उमेदवार आक्रमक. उद्या दुसऱ्या जिल्ह्यात भरती असल्यानं विद्यार्थी हतबल. आज जालना शहरातून पोलीस भरतीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांसाठी एक दुःखद बातमी समोर आली आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की जालना शहरातील राज्य राखीव पोलीस गट क्रमांक तीन या ग्राउंडवर राज्य राखीव पोलीस दलाच्या भरतीसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून उमेदवार हजर होत आपले नशीब आजमावत आहे. मात्र या भरती प्रक्रियेमध्ये प्रचंड तफावत असल्याचा आरोप या उमेदवारांनी केला असून या संपूर्ण भरती प्रक्रियेचे प्रमुख असलेल्या समादेशक यांनी सुद्धा गांभीर्याने या प्रकाराकडे न पाहिल्यामुळे त्यांच्यावरही या उमेदवारांनी संशय व्यक्त केला असून काही देवाणघेवाण वसुलीबाजी करत ही भरती प्रक्रिया राबवत असल्याचे आरोप यामध्ये उमेदवारांनी केला आहे. याप्रसंगी बोलताना भरतीला आलेल्या उमेदवारांनी आपले मत व्यक्त केले आहे की जे उमेदवार शंभर मीटर धावण्यामध्ये येत नाही त्यांना नंबर जास्त देऊन पास केले जात आहे आणि जे शंभर मीटर धावण्यामध्ये येत आहे त्यांना नंबर कमी देण्यात येत आहे. तसेच उमेदवारांना डांबून ठेवल्याचा आरोप उमेदवारांनी केला आहे. आज भरतीचा तिसरा दिवस असून भरती प्रक्रियेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत उमेदवारांनी भरती प्रक्रिया बंद पाडली व आक्रमक होत उमेदवारांनी ठिय्या सुरू केला आहे. मात्र सहा तासापासून जेवायलाही सोडत नाही आणि बाहेरहून बाहेरही जाऊ देत नाही. त्याचबरोबर उद्या दुसऱ्या जिल्ह्यातही भरतीला जायचं असल्यानं उमेदवार अडकून बसलेले आहेत. त्यामुळे भरतीला आलेल्या उमेदवारांना डांबून ठेवल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. या प्रकारातील राज्य राखीव पोलीस दलाच्या अधिकाऱ्यांनी यावर बोलण्यास नकार दिला. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव आपल्या कर्मचाऱ्यांसह राज्य राखीव पोलीस गट क्रमांक तीन या ग्राउंडवर दाखल झाले. त्यांनी भरतीला आलेल्या उमेदवारांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते.
सर, आम्ही या ठिकाणी जालना येथे एस आर पी एफ क्रमांक तीन या ठिकाणी भरतीसाठी आलतो. आम्ही सकाळी तीन वाजल्यापासून इथं इव्हेंट करतोय आणि त्या प्रत्येक इव्हेंटमध्ये आम्हाला फ्रॉड दिसून येतोय आणि जास्तीत जास्त करून आम्हाला शंभर मीटर मध्ये जास्त फ्रॉड दिसून येतोय आणि तो फ्रॉड आम्ही प्रूफ पण करून देऊ शकतो. म्हणजे आमच्या निदर्शनात डायरेक्ट डायरेक्ट येतो तो आणि आम्ही जेव्हा तिथं लिगली जेव्हा अपील केलं तेव्हा आम्हाला वेगळे उडवाउडवीचे उत्तर देण्यात आले आणि आम्हाला तिथून काढून देण्यात आले. आणि आता आम्ही जेव्हा इथं निदर्शनात आलोय, आम्ही आता रस्त्यावर उन्हामध्ये तीन चार तास तीन तास तीन तास आम्ही तिथं निदर्शनं केले, तरी पण ते काही नाही दाखलं. समादेशक मॅडम येण्याला इथं तयार नाही. तर याच्यावरून असं साफ साफ दिसतंय की सगळ्या लोकांचं इथं हे म्हणजे हात यामध्ये इन्व्हॉल्व आहेत सगळे लोक. त्याच्यामुळे आम्हाला इथं न्याय पाहिजे आज आणि आम्हाला परत पुढची नेक्स्ट टाइम आज आमच्या मुलांची सगळ्याची एनर्जी लॉस झाली आहे आणि आम्हाला पुढची डेट पाहिजे. आणि सगळ्यात आम्ही निदर्शन कसं आणून देऊ शकतो की भरती करता करता जर शंभर मीटरचं अंतर एकदम नाममात्र अंतर असतं, ते आम्हाला काही सेकंदामध्ये जायचं असतं. मग ते भरती शंभर मीटर डिस्टन्स पळताना तीस मीटर मध्ये एखादा मुलगा पडला आणि ते पडल्यानंतर साहजिक गोष्ट आहे, कोणत्या पण व्यक्तीला किती पण जर स्टँडिंग पोझिशन मध्ये उभा राहिला त्याला तीन सेकंद लागतात. मग ते तीन सेकंद ऍड केल्यानंतर पण त्या मुलाला अठरा मार्क पडतात. आणि त्याच याच्यामध्ये जो फर्स्ट मुलगा येतो डिटेल मध्ये किंवा त्या पाच जणांमध्ये जो मुलगा पहिल्यांदा येतो त्या मुलाला दहा मार्क, म्हणजे सरळ सरळ दिसतंय. आणि आम्ही फक्त एकच रास्त मागणी केली की आम्हाला व्हिडिओ दाखवा. आम्ही तिथं सरळ सरळ मागणी होती आमची, व्हिडिओ नाही दाखवला आम्हाला. आणि आता आमची आता आमची अशी मागणी की व्हिडिओ न दाखवता आम्ही आता लिगली न करता, आणि आम्हाला प्रत्येकाला असा प्रश्न विचारतात का तुम्ही भावी पोलीस आहे, तुम्ही असं वागलेलं चालतं का? पण आम्ही जे भावी पोलीस आम्ही आतमध्ये सांगतात आम्हाला साधे पोलीस पोलीस कॉन्स्टेबल सांगितलं असं बसा असं बसा, आम्ही एकदम चौथीच्या मुलासारखं त्यांचे सगळे रूल्स फॉलो करतो. पण ते आमच्यासोबत जेव्हा असं वागतात तेव्हा आम्हाला जे आमच्यामध्ये पोलीस बनण्याचे जे रूल्स आहेत ते आम्हाला बाजूला ठेवून आम्हाला एक असं अस्तव्यस्त नागरिक बनण्यास इथं भाग पाडलं जातोय. रवी आंधळे.
आम्हाला गट क्रमांक तीन इथे जालना इथं आम्ही भरती द्यायला आलो होतो. आता आम्हाला शंभर मीटरला गोल झालेला आहे बघा. कोणत्याच प्रत्येक मित्राला मला सांगा एक तरी असं पिलर असतो की तो शंभर शंभर म्हणजे शंभर मीटर आउट ऑफ मारतो. इथे एका बी मित्राला वीस पैकी वीस मार्क नाही आहे का तेवीस मार्क नाही आहे. प्रत्येक जण दहा पंधरा दहा पंधरा दहा पंधरा बस एवढेच मार्क पडताय. हे जे दहा पंधरा मार्क पडणारे आहे हे बघ मुलींच्या टायमिंग मध्ये मुलींना मार्क पडणारे एवढे मार्क आहे. मुलं सध्या आता आमचं एकच म्हणणं आहे की सर आम्हाला आता तारीख एक तर वाढून द्यावी यांनी, नाही तर मग जेवायला तरी सोडावं यांनी गेटच्या बाहेर.
सध्या काय म्हणणं आहे तुमचं? सध्या काय म्हणणं आहे तुम्हाला?
हे आम्हाला गेट आम्हाला गेटच्या बाहेर सोडत नाही जेवण करायला.
तुम्हाला जेवायला सोडलं जात नाहीये का?
पण आज
केव्हापासून आले तुम्ही?
आधीच पोलीस भरलेले आहेत ह्यांनी, आधीच पोलीस भरलेले.
केव्हापासून आलेले?
आम्ही सकाळच्या तीन वाजल्यापासून आलेलो आहे सर इथं. झाले आज चतुर्थी, मला आज बी सकाळची फक्त तीन केळावर आहे. गोळा फेकला शंभर मीटर पाहिलो, आता डबल पाच तासापासून इथं उभा आहे.
शंभर मीटर मध्ये घोळ आहे आणि आधीच पद भरून घेतले त्यांनी, आधीच पद भरून घेतलेले आहेत.
आम्हाला आता जेवायला पण नाही पाठवते. तर साहेबांनी आम्हाला लवकर जेवणाला सोडण्याची कृपा करावी.
आणि गृहमंत्र्यानं काहीतरी करावं ह्याच्यावर. मॅडम
गृहमंत्री काहीच करू शकत नाही, गृहमंत्री असाच आहे. गृहमंत्री काय करा, गृहमंत्र्याला कळायला असतं पावसाळ्यात भरती घेतलीच नसती. मग तो बस तुळशी तिकडं आणि लोकांची गरिबाची लेकरच करतो दैन. माझं नाव आदेश सारंगधर साबळे.
फक्त तीन मार्कानं. तीन मार्क कशात काय? तीन मार्क कशात काय? हा, तुम्ही का पैसे घेता का लोकांकडून? हा, पैसे घेतात का? हा, बरोबर आहे का नाही? पैसे घेतात का तुम्ही? पैसे घेता का? हा, पैसे खाता का तुम्ही? हा, मग माझे मुलं बाहेरून येतात. माझा स्वतःचा मुलगा तीन मार्कांनी चालला. हा, माझा मुलगा रात्रंदिवस देवमूर्ती डोंगरावर काम करतोय, फिरतोय, हा, प्रॅक्टिस करतोय. मग तुम्ही पैसे खाता का? काय तुमच्याकडे काय पुरावा आहे का पैशाचा? घेतले असेल तुम्ही खालच्या बॅग बॅग मधून. मॅडम का नाही समोर? आणा तिला समोर, पियाला आणा, आणा तिला पियाला, तिला समोर आणा, आणा तिला समोर, आणा समोर तिला.
बरोबर आहे मॅडम, काय येत नाहीत. हा, नाव सांगा, नाव सांगा.
राजेश शामराव कदम.